लागेल रे वेडा तुला या गोडी अभंगाची, तुला या गोडी अभंगाची, तुला या गोडी अभंगाची. मना भावे भजन तू कर प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला. बघून घे सावळी मूर्ती आता त्या पांडुरंगाची, बघून घे सावळी मूर्ती आता त्या पांडुरंगाची, पांडुरंगाची, पांडुरंगाची. काय ए शाण्या, तू आधी डबल वारी एक आहे राजापुरात इकडे आमदारेवाडीत इलस या माहिती आहे का तुका? अरे साधा त्या देवाचं पण नाव ज्या ठिकाणी तू इलस त्या देवाचं नाव तू घेऊक नाही, तू झापूक झुपूक करून इलं काय वाटे? काय पाहिलं, काय कर्म घेतलं? सो तुका वाटतं की बोलाक तुकाच येतं, तू आधी बुवा म्हणायच्या लायकीचो. हा, तुका मी बुवा मानतोय म्हणजे तू सांगशील तर तू एखादा विषय माझा क्रॉस कर ना, का मूर्खासारख्या बोलत जाऊ नकोस ना. म्हणजे देवाशपथ भीमसेन जोशी तेव्हा सांगले म्हणजे शेळपेत कोणतरी जन्मलो असं समजलो ना, त्यांनी जागेवर बिचाऱ्याने प्राण सोडले भीमसेन जोशीने. त्या बक्षिसीला पन्नास रुपये ती पण लाज नाही तुका. भीमसेन जोशींची जबरदस्त आठवण करून त्या बरा बऱ्यासाठी दिल्या या बक्षीसचा. अरे काय कसा असं पण तू सुराक आवाज तरी लागता का तुका? भरी पेटी भरी पेटीची खूप माहिती असत. तू माका सांगतो की शिवरंजनी, मग मी सुरुवातीक काय गायलं, तुझे कान फुटलेले. हा हा भजनातलं मुलतलं बरोबर, भजन मुलतन सुरुवातीक. ए ए मी काय सांगतोय, तू आधी अडाने ऐक तरी. मी काय म्हटलं, भजनातलं राग मी बोलताना गायले, पण मी सुरुवातीक शिवरंजनी गायले ना सुरुवातीक, तेव्हा तू गेल, तू जाग्यार नाही होत तिथं. अरे तुका सगळा समाजता, पण सोना बरा असेल काय कान खायचं असत तर ते याला काढून टाकू काय ना. तुझ्या बुवांचं नाव घेतोयस केळुसकर बुवा, त्यांच्या त्या शिरशेकर बुवांबरोबर बा पण बाऱ्या झाल्या ना बुवा, ते खयच्या लेवली आणि तू होतो काय म्हणून काय म्हणून तू नाव घेतो त्यांचा. तू सारे गामा तरी वाजवून दाखव, एका आवाज लावून दाखव ना. तू पेटी हाडतोय की तू तू पेटी तू दांडो घेऊन ये. काय काय तुझ्याकडे तुझ्या पुस्तक तुझी ती बॅग खेना भरली अरे, दाखव, उघडून दाखव लोकांका. नक्की पुस्तकात भतूर उगीच काय हे धाकले मोठ सव्वा लाखाची, उगीच तू माझ्या भानगडीत पडू नको. तुझा तू कर आणि तू वाटेक लागायचो.
काय अंगात येऊ? मी काय म्हटलं, तुळशी होतं तू सांगितलं ना, बरोबर ना? वृंदा जरासंध त्याचो हात तुटलो ना. होय मा, मग कुळ आहे का ह्या व्हॉट्सअपवर गावता सगळा, व्हॉट्सअपवर फेसबुकवर गावता. तू फेसबुक आधी तुका माहिती आहे कसा असता ता? काय चाटून खावता तू? होय फेसबुक, फेसबुकवर काय गावता रे तू? बरं तू फेसबुक केव्हा चालवतो माका सांग तरी. मी चार वाजता उठून काय ग्रंथ वाचतो, तुझं डोळं उघडं असलं तर वाचतं ना तू ग्रंथ. तुझं डोळं खंयच्या ता खंय दिवसात तुझं दिवसाचे चोवीस तास तुझं डोळं केव्हा उघडं असता तो सांग लोकांका जरा. आता तरी तुझं डोळं उघडं हा काय? तुझं डोळ्यात डोळं कधी लागलो हा? अरे काय दिनक्या उगीच माझे बरोबर तू हे करत. तू तुझा काय आता करणी वाट्याक लागना तू. खोटा काय सांगले तर सांग, असं नको ना सांगूस तू. तू प्रूव्ह करून दे ना. ह्याची बारी केलं त्याची आजच्या वास्तवात जगात शिक. लोकांनी बघले नाही बारी आहे तुझे. तू काय करतोस रे? अर्धो अर्धो तास फक्त बोलायचा, लोकांका थूक लावायची, वाटेक लागायची. कसले तुका बारा आणि तेरा हजार रुपये द्यायचे विचार हेंका, कसले तुका द्यायचे? अरे इकडे बघ, त्या शिरशेकर बुवांचे शिष्य देखा तो मगाशी ते किती छान गायले, तू नाही होतोस. तू कर्मदरिद्री रे बुवा, कर्मदरिद्री तू. महिला म्हणतो, बायका सांगतात तू सिंधुदुर्गाकडे बा महिला नसतात. कोणी सांगितले? मच्छी मार्केटच्या एका बारी एक बाय बायका नसले म्हणजे बायका ना. अरे शंभराच्या पटीन बायका असतात ना बुवा. तुका सिंधुदुर्गाची तिकडची लाज घालवताना इकडे लाज वाटत नाही? तू उलट सांगू काय की तुमच्यापेक्षा जास्त पद्धतीत बायका असतात तिथे, कारण आम्ही वाईट बोलत नाही म्हणून सांग ना तू. राम कसं होतो तो तू सांग तरी. तू रावण तू हे रावण तू रावण तो गण म्हणतोस तो तुका पुढची ओळ आठवना, वही बघूची लागतात तीन पावटी. आता नोटेशनाक तू काय मधीच काय केलं तो तोच म्हणून तो बरोबर तू काय ऍडजस्ट करून घेता. सोळा मात्र तू काय ऍडजस्ट करू लाग. तू खडे सुरुवात करतो, सम खडे काल खडे, तुका काय सम काल समाजता? उगीच आपला काहीतरी बोला गेला म्हणून बोलायचा काय? आता तोंड किती पाडून बसलं?
तू का मी वाजवत बसतोय ना, मी वाजवत बसतो.
हा काय वाजवत तू?
काय मा तीन तास लागतो.
तू तू वाजव, मी तीन तेरा मात्रा घातली, वाजव ये. होय ये राव आडवर हो, ये. अरे काय खुळ्या रे तू बोलतो? तुका दहा समाजता, तुका दहा समाजता काय? त्यांना मारलेलो दहा समाजता तुका खंय जातो? रावण तू रावण एक नंबरचो. भजन कर जरा वाईच, देवाचे एक दोन गोष्टी सांग. ह्या अर्धवट नाही का मग हे पुस्तक पुराणातलं सांग ना, पुराण गायता माका पण बघूचा तुझ्यात किती किडे आहेत ते बघूचे.
सरळ बस, शिस्तीत बस आधी माझ्या बरोबर. भजना केलं तो ढोराच्या राखण्यावर धरतो येतो तो घालून दिलो तो येऊन बसलो. झाला चला भजन चला पुस्तक बिदागिरी हवा चाललंय मी. जरा बुवा सारखं ये ना. लग्न काय चड्डीवर उभं होतो काय रे लग्न? पैशासाठी हो, पैसे ते बरोबर वाचावे लागतात. अरे पैशासाठी लालची तू काय हा कर्मात जास्त आलं तर गावताला सहा हजार नऊशे रुपये माका ती गाव मिळू दे ना, तुका जास्त मिळाले काय करतो? पार्टी देतो माका जाताना. काय दिन काय नको नको तर सांगतो. हय्यो आपला खोटा बोलायचं रेटून बोलायचं हे तुझे धंदे. घ्या का वाटतं वाटतं घ्या का आणि असा काय दिशा बांधून घेत त्यांका समजा तसा बोल. सिंधुदुर्गातले बुवा, सिंधुदुर्गाचं नाव ठेव, मातीत मिळवतं तू भजनी बुवाचं नाव. आज कोट खी ठेवलं? अरे पांगुळ बैलवलं दिसतोस तू, पांगुळ बैलवलं देवा शपथ. एक नंबर तुमच्या माहितीसाठी सांगतोय, इतकं हुशार प्राणी ना. म्हणजे त्या दिवशी आम्ही आमची मुंबईत दोघांची बारी, आम्ही पुण्यावरसून येत होतो. तुम्ही म्हटलं तिकीट मिळत नाही रे, तर म्हणता एसटीन जाऊया. आणि एसटीत बसलो नी, लोणावळा स्टेशनवर गाडी थांबली. हो माझ्या बाजू, मी इकडे, तो खिडकीच्या बाजूकानी. लोणावळा स्टेशनवर एसटी थांबल्याबरोबर ते सरबत बिरबत घेऊन गाडी येतील, पेपर देणारे इले. ह्यो काय करी, खिशातसून चिल्लर काढी मोजी आणि परत खिशात ठे. मी म्हटलं काय भानगड दिन्या तुका काय नाही नाही मग काय नको. आणि जशी कंडक्टर येऊन बेल मारल्यान, ऐकण्यासारखा विषय, बेल मारल्यान तसं ह्यो खिडकीतून हात बाहेर काढल्यानी पेपरवाल्याक सांगतो, ए पेपर आला. तो बिचारू पेपरवालो धावत पळत इलो, ह्याच्या अंगावर पेपर टाकल्यान, ह्याना ती चिल्लर होती ती त्याच्या हातावर फेकल्यान आणि एसटी चालाक लागली. मी विचारलं, दिने तुका पेपर घेवचो होतो तो मगाशी एसटीत इल्लो त्याच्याकडनं पेपर घ्यायचो ना, तुका म्हणता नाही समजाता, भुतुरला दोन रुपयाचा नाना खोटा होता तर ढकलून दिले म्हणून झाले. एक किलोमीटर गेल्यानंतर पेपर वाचताना ह्यो स्वतःच हसता. मी म्हटलं हसतं गीता रे, तर नाही म्हणता बुवा तुम्ही सांगता असता बरोबर आहे, कर्म इथेच करूच आणि इथेच फेडूच. झाला काय म्हणता, तर माका म्हणता त्याका दोन रुपयाचा नाना मी खोटा दिले, त्या मेल्यान माका पेपर कालचो दिल्यान म्हणून सांगल्यान. ह्यो तू इतको हे इथे प्रत्येक जन्मा गेलो माणूस ना आपल्या प्रारब्धाचा गाठोडा घेऊन येलेला लक्षात ठेव. तुझ्याचा कर्मात आता कधी चुकू शकत नाही आणि माझ्या कर्मातला पण तू चुकू शकत नाही, लक्षात ठेव. रावणानं काय केलंय, किती वर्षाचं, पंच्याण्णव हजार वर्ष रावणाचा वय होता तेव्हा सीतामाई अठरा वर्षाची होती आणि राम चोवीस वर्षाचा होतो. आणि तेव्हा तू किती वर्षाचा होतो सांग ना, तेव्हा तू किती वर्षाचा होतो? तू मागच्या जन्मी काय कुत्र होतोस काय सांग ना, तीन वर्षाचा होतो म्हणून.
काय दिने तू सुरुवातीक इथं बोलशील म्हणजे पुढे काय करशील तू? आता गावातच नाही तू. तुका इतक्या नाही चाप लावलं ना तर तू नाही देवा शपथ ह्यो बोलण्याच्या बाबतीत तो आता तो भजन बाजूकच ठेवतो, आता करणार ना. आता थोड्या वेळानं थी येऊन उभं राहतो माईक हातात घेऊन. तो बघा आज ते का पटला. सन्माननीय जयेश आंबेडकर यांच्याकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलेल्या मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. बरं मी एक विचारते मंडळ, ह्याचं नाव सुचला कसा तुमका? म्हणजे तू प्रत्येकाच्या घराघरात पोचलंस, पण मी वाईट बोलणार नाही ते बुवाना. बुवांचं ज्ञान भरपूर आहे, फक्त आता वापरू घेणार नाही, अक्कल त्याची चालणार नाही. शाळेत शाळेत किती शिकलो का माका माहिती नाही, लिहिलेलं सुद्धा मगाशी पशु वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तुका दिले नाही हा बक्षीस, पन्नास असू दे शंभर त्यांनी लिहिले नाही. पशुवैद्य म्हणजे कोण? इंग्लिशमध्ये त्यांना काय म्हणतात? वृंदेचा पुढे काय झाला तर सांग, त्या बायकांका ऐकू दे. बरं तुळशी तुळशीचं लगीन लावतात ना, त्याच्यात आवळेने चिचे किती ठेवतात ते सांग बघूया. माका प्रश्न नाही, माका माहिती नाही म्हणून तो काय विचारतोय. तू या ग्रंथ वाचणार हो ना, तुमच्याकडे ठेवतात आवळ्या चिंचा? ह्याच्या ग्रंथाचं ज्ञान जास्त, सांग जरा. नऊ यो काढ पुराण काढ, विषय थांबा तुझ्या. नाही पण रागाची माहिती आहे, भले हातातून निघू दे नको, आवाजातून निघू दे नको, पण बोलणं माहिती आहे हे मी मान्य करतो, काय विषय नाही. आणि त्याच्यात मान्य करू माका काय हरकत नाही. पण काय आपल्या ज्या तोंडातून निघणार नाही, आपल्या हातात सुंदर ते स्वर निघत नसतील तर रागाची माहिती असेल नसतो तो उपयोग का? मी हेडमास्तर आहे, पोरांका शिकवू नको. ठीक आहे, ह्याच्याबरोबर लागान माका काय तो बोलणार शंभर टक्के तुमचे पैसे फिटून तो नक्की जातलो, काय विषय नाही त्याच्याबद्दल. पण आता तरी सुरुवातीक त्या देवाचं नाव घे. ज्या लोकांनी जेवलं नाही ना, तू उपाशी आहे ना, जा खा, वाटाण्याची भाजी कसली केली नाही ती बघ जरा, नशिबात लागता नशिबात. भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे, भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे, हरिनाममुखी जे घ्यावे, भजनी तव लागावे, हरिनाम मुखी जे घ्यावे, भजनी तव लागावे. नाम संकीर्तन साधन पैसोपे, नाम संकीर्तन साधन पैसोपे, जळतील पापे जन्मांतरीची, जळतील पापे जन्मांतरीची, भवसागर हा पार कराया, नाममुखी जे घ्यावे, भवसागर हा पार कराया, नाममुखी जे घ्यावे, हरिनाम मुखी जे घ्यावे, भजनी तव लागावे, हरिनाम मुखी जे घ्यावे, भजनी तव लागावे. रूपावर घेतोय आणि ती पांडुरंगाप्रती. परवाच कार्तिकी एकादशी झाली, आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशी. कार्तिकी एकादशी म्हणजेच देव उठणी एकादशी. त्या दिवशी विष्णुदेव साक्षात उठलेत, झोपेतून जागे झालेत. आणि रूपावर म्हणजे तोच विषय, पांडुरंगाच्या रूपाचा ध्यानाचा अभंग, जो पांडुरंग अठ्ठावीस वर्ष अठ्ठावीस युग विठेवरती उभा राहिलाय. का तर भक्त पुंडलिक त्यांचा प्रिय भक्त आपल्या आई वडिलांची सेवा करतोय. या भजनाच्या माध्यमातून हेच सांगायचंय की आपण ज्यांच्या उदरी जन्म घेतलाय त्या आपल्या आई वडिलांची मरेपर्यंत सेवा करा. आपल्या आयुष्यात कशाचीही काही कमी मिळणार कमी पडणार नाही. धन्यवाद. रूपावर सुरुवात करतोय. आ रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता, दावी कारे आता, सकळी समाधान सकळी कांते समाधान. नाही देखिल्या वाचून, नाही देखिल्या वाचून. रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता. हॅलो.